इथं मस्त आमच्या बंधुराजांसाठी पास्ता तयार होतोय. मस्त संडेचा बाजार केलाय. इथे सगळ्या व्हेजीज आहेत. ही छोटी बोरं पण आणलेत, ही मोठी बोरं, अद्रक. इथं आहे देशी केळी आणि इथं आहे ॲपल, इथं आहे अंजीर. सर्वांना मी मस्त अरेंज करते. ठीक आहे, ही मोठी बोरी आताच असू दे. हा, छोटी बोरं कशात काढूयात?
बाकीचं ट्रे कुठे गेला अजून?
ही केळी काढू म्हणते का पिशवीत ना?
कॅरी मधनं बाजूला काढून पाठीत ठेव.
किती आणले? 2 डझन.
मग
लगेच संपते वाटते, पण येता जाता एक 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 एक.
अगं साक्षी, एक बॉक्स भरून डाळिंब होती. आज तिसरा दिवस आहे फक्त. तिसरा नाही, अडीचच दिवस आहे.
एक पाटी राहिली फक्त. फळं आवडत आम्हा सगळ्यांना. अरे देवा, ह्यातून आता छोटी बोर. मग मी हलवा करू मस्त.
किसून द्या.
मस्त पप्पांनी गाजरं पण आणलेत. 10 10 रुपये पाव किलो. मी तर कधीच बाजारात गेली नाही. एक दिवशी जायला लागते पप्पांसोबत, है ना? तिथं मोबाईल चोर नाही येत, त्यामुळे जात नाही. पप्पांनी आमच्या इतका सगळा बाजार घेऊन आलेत. पप्पांना मी म्हटलं होतं पप्पा येताना काहीतरी फळं घेऊन या, तर पप्पांनी आमच्या इतकी फळं आणलेत की बघूनच माझं पोट भरले. खावा. तर मम्मी मस्त तयार करते काजू करी. नाही वातावरणाला काय झालंय, कारण की सकाळी इतकी थंडी होती आणि नंतर छान असं ऊन पण पडलं होतं आणि आता इतकं पावसाचं वातावरण झालं, जसं पावसाळ्यात वातावरण असतं सेम तसं झालेलं आहे. आणि ह्याच्यामुळे जास्त माणसं आजारी पडतात. आमच्या घरात तर सगळे सर्दी खोकला आहे सध्या. आणि हे सगळं जे पण चेंजेस होत आहेत एन्व्हायरमेंटमध्ये ते सगळे आपणच केलेत. म्हणजे सायन्सच्या नावाखाली आपण सायन्समध्ये किती पुढं गेलो आहे, किती डेव्हलपमेंट केली आहे, सगळं स्ट्रक्चर उभारलं आहे, पण एका साईडला आपण एन्व्हायरमेंटचा पण विचार केला पाहिजे, जो आपण केला नाही आहे. तर आतापासून जरी सुरुवात केली तरी, म्हणजे स्वतःपासून सुरुवात करायची पहिल्यांदा आणि नंतर लोकांना सांगायचं.
तर या आणि हे सगळ्यात जास्त चेंजेस लॉकडाऊन नंतर आपल्याला बघायला भेटत आहेत. म्हणजे वातावरणात असू दे किंवा माणसांमध्ये असू दे, सगळ्या गोष्टी खूप चेंज होत आहेत. म्हणजे कलयुगाकडे आपण जातोय हे त्याचं एक साईन असेल बहुतेक, I don't know. तर येस, मी चहा ठेवला आहे कारण की मला पण सर्दी झाली आणि मला झोप म्हणजे झोपले होते मी, पण मला काही झोप लागली नाही कारण की नाक सारखं पॅक होतं आहे. त्यामुळं ते म्हटलं आता उठून चहा प्यावा आणि बाहेर जाऊन बघते तर पूर्ण पावसाचं वातावरण झालं. त्यांची परिस्थिती बघता मम्मीने मस्तपैकी बाजरीची भाकरी तयार केलेली आहे, कारण की सगळी आमच्या घरात चौघच्या चौघे आम्ही सर्दी आम्हाला झालेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते, <laughs> आम्ही काय करतो माहिती आहे, डाळिंब खातो, औषध खातो, झोपतो, परत डाळिंब खातो, औषध खातो, झोपतो. तर असं असं कोण बरं होईल. पण ठीक आहे यार, आत्ताच खायचं तर परत कधी खायला भेटणार आहे का सांग. डाळिंब हां, बोरं राहिली, केळं आणून ठेवलं. आणि <laughs> जाऊ दे, लाईफ एन्जॉय करा.
चिट्टी बोल.
हां, छोटी बोरं, मोठी बोरं सगळी आणून ठेवली, ते पण खातोय. ठेचा आणि बाजरीची भाकरी खाणार आहे. मस्त शतपावली करायला आलोय आणि मी खूप दिवसातून आले शतपावली करायला, कारण की आज खूप थंडी कमी आहे त्यामुळं. I think मला वाटते मी घरी आल्यापासून पहिल्यांदा शतपावली करायला आले, है ना?
त्या दिवशी केलेली.
कधी? अगं ती नाही, ती मागच्या वेळेस आल्यावर केलेली.
हो.
आत्ता घरी आल्यापासून मी पहिल्यांदा करायले आणि आमचे मम्मी पप्पा दररोज येतात. आणि आपण व्हिडिओ इथंच एंड करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आत्तापर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेत, लाईकवरून कमेंटवरून कळते मला. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.